सकाळ सकाळ सकाळ, शिव सकाळ. मित्रांनो, स्वागत आहे आपलं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललोय भोर तालुक्यामध्ये असणाऱ्या कारी या गावामध्ये. कारी या गावामध्ये नरवीर kanhoji jedhe यांचा एक ऐतिहासिक वाडा आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया आपल्या या ऐतिहासिक सफरीला. मित्रांनो, भोर रोडवरून थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला एक अजून एक महत्त्वाचा पॉईंट दिसतो, तो म्हणजे नेकलेस पॉईंट. तर नेकलेस पॉईंट मी आता तुम्हाला दाखवणार आहे, चला बघूया. तर मित्रांनो, कसा वाटला हा नेकलेस पॉईंट? छान वाटला ना? चला आता भेटूया पुढे.
मित्रांनो, समोर ज्या पाहत आहात आपण या वस्तू ज्या आहेत त्या kanhoji jedhe यांनी वापरलेल्या वस्तू आहेत या. आणि हे चिलखत तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती वर्षापूर्वीचं आहे, साधारण साडेतीनशे वर्षापूर्वीचं हे चिलखत आहे. खाली जर तुम्ही इकडे बघितलं तर या तलवारी आहेत आणि हे पुस्तक पण kanhoji jedhe यांचं एक पुस्तक पण प्रसिद्ध केलेलं आहे असं मला इथं आल्यानंतर समजलंय. तर त्या पुस्तकाची पण एक प्रत आपण घेऊन जाऊ आपल्या लायब्ररीसाठी वगैरे. या बाजूला हे देवघर आहे. या देवघरामध्ये अगदी पुरातन मूर्त्या ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतील. अतिशय पुरातन आहेत या. वाड्यामध्ये असणारं हे एक पुरातन शिवलिंग आपल्याला इथं पाहायला मिळते.
तर मित्रांनो, मी इथं या वाड्यामध्ये आलेलो आहे आणि माझ्याबरोबर आहेत इथले चौदावे वंशज संग्राम जेधे माझ्याबरोबर आहेत. तर त्यांच्याशी आता आपण थोडीशी हितगुज करणार आहे. या वाड्याबद्दल जे आहे ते तुम्ही सांगा.
नमस्कार, मी संग्राम जेधे, kanhoji jedhe चौदाव्या पिढीतले वंशज. आम्ही या, या वाड्याच्या ठिकाणी राहत आहोत. आमचं पौरंपार राहण्याचं ठिकाण असून या वाड्याचं पुनर्बांधकाम पुरातत्व विभागानं दोन हजार पंधरा साली पूर्ण केलेले आहे आणि kanhoji jedhe वारसा जपण्याचं काम आपण या ठिकाणी करत आहोत.
kanhoji jedhe विषयी आम्हाला काय ऐकायला मिळेल का तुमच्याकडून? कारण तुमच्याकडून जर आम्हाला ऐकायला मिळालं तर एक वेगळीच प्रेरणा आमच्यामध्ये येऊ शकते आणि आमच्या म्हणजे जे स्कूलचे विद्यार्थी आहेत किंवा येणारी जी पिढी आहे म्हणजे त्यांचा एक थोडक्यात इतिहास जो आहे तुम्ही सांगू शकाल का?
ज्यावेळेस निजामशाहीमध्ये kanhoji jedhe आणि शहाजीराजे एकत्र होते त्यावेळेस ज्यावेळेस राजांना असं जाणवलं की आता आपलं स्वराज्य उभं राहिलं पाहिजे, त्यावेळेस शहाजीराजांनी शिवाजीराजांना पुणे परगण्यामध्ये पाठवलं आणि त्यांच्याबरोबर kanhoji jedhe सांगितलं की आता तुम्ही आपला स्वराज्याचा पाया तयार करा, राजांना साथ द्या.
बरोबर. बरोबर. बरोबर.
या पद्धतीनं स्वराज्याची जी सुरुवात आहे ती खरी इथून झालेली आहे आणि राजांवर येणाऱ्या प्रत्येक संकट हे जेधेंनी थोपवलेलं आहे.
बरोबर.
जे अफजल खानाचं असो किंवा शाहिस्ते खानाचं असो किंवा अगदी कुठलीही लढाई, कुठलंही जे संकट होतं त्यामध्ये जेधेंचा फार मोठा वाटा होता.
बरोबर.
आणि आपण आता इतिहासामध्ये वाचतच आहोत, त्या प्रत्येक मानाचा मोबदला राजांनी त्या त्यावेळेस जेधे घराण्याला दिलेला आहे आणि जेधेंनी सुद्धा आपलं स्वतःचं वतन स्वराज्यासाठी बहाल केलेलं आहे.
बरोबर. बरोबर. आता मला सांगा सर की रायरेश्वर इथून किती अंतर असेल?
हा जो डोंगर आहे पाठीमागचा हा रायरेश्वरचाच आणि याच्यावरती रायरेश्वर हा किल्ला नसून एक पठार आहे जिथं पांडवकालीन शिवमंदिर आहे आणि स्वराज्याची शपथ ज्या ठिकाणी घेतली तेच मंदिर.
बरोबर. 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 असं म्हटलं जातं मित्रांनो की याच वाड्यामध्ये महाराज आले होते आणि इथं सगळी प्राथमिक चर्चा जी आपण म्हणतो स्वराज्य स्थापनेची जी प्राथमिक चर्चा असते ती काही डायरेक्ट तिथं रायरेश्वरावरती झाली नाही मित्रांनो. तर त्याचं म्हणजे रायरेश्वरवरती जाण्याच्या पूर्वी या वाड्यामध्ये थोडीशी हितगुज झाली. महाराजांनी काही गोष्टी आपल्या मावळ्यांना सांगितल्या, त्यांच्यामध्ये उत्साह जागृत करून नंतर मग रायरेश्वरावरती जाऊन मग त्यांनी शपथ घेतलेली आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीचा इतिहास जो आहे तो इथं आल्यानंतर मला माहिती झालेला आहे. तर धन्यवाद सर, तुम्ही माहिती दिली त्याबद्दल. या वाड्याच्या पाठीमागं जर तुम्ही बघितलं तर हा रायरेश्वर आहे मित्रांनो आणि या रायरेश्वरवरती शपथ घेण्याच्या पूर्वी इथंच पायथ्याला थोडीफार चर्चा झाली असावी आणि इकडून मग सगळे मावळे जे आहेत आपले तिकडे वर शपथ घ्यायला गेले असावे. मित्रांनो, या वाड्याच्या समोरच्या बाजूला एक मंदिर आहे, ते भवानी मातेचं मंदिर आहे. तर ते आता आपण तिकडे चाललोय.
हे आहे मंदिर भवानी मातेचं आणि मंदिराच्या बाहेर जर तुम्ही बघितलं वीर मारुती ही प्राचीन पुरातन मूर्ती आपल्याला इथं पाहायला मिळते. त्यानंतर इकडे या मंदिराच्या या बाजूला पण आपण बघू शकता अतिशय प्राचीन मूर्त्या ज्या आहेत मित्रांनो या पाहायला मिळतील. ही जी आहे जरा नवीन पद्धतीची आहे. या प्राचीन मूर्त्या ज्या आहेत मित्रांनो या चांगल्या पद्धतीने जपलेल्या आहेत इथं. हा अमूल्य ठेवा आहे, हा जपलाच पाहिजे. हे जुन्या पद्धतीचं मंदिर आहे मित्रांनो, पण याचा दरवाजा जो आहे याच्यावरची कलाकुसर जी आहे ती बघण्यासारखी आहे. महाराजांचे इथे एक शिल्प ठेवलेले आपल्याला पाहायला मिळते आणि इकडं भवानी माता आहे. मूर्ती अलीकडच्या काळातीलच वाटते मित्रांनो. तुझं नाव काय?
सक्षम.
सक्षम. इथे एक मित्र भेटलाय आपल्याला, सक्षम, आपला सबस्क्रायबर आहे. संग्राम जेधे यांनी आपल्याला हे जे kanhoji jedhenचं खरा इतिहास जो आहे तर त्याचं पुस्तक जे आहे ते प्रकाशित केलेलं आहे यांनी, तर ते भेट देत आहेत, हे आता आपण त्यांच्याकडून घेत आहोत. धन्यवाद सर हे पुस्तक दिल्याबद्दल. आणि खरा इतिहास जो आहे kanhoji jedhe यांचा, तर तो सर्वांच्या पुढे, नवीन पिढीच्या पुढे जो आहे तो आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. Thank you. हे दोन मित्र जे आहेत ते महाडवरून आलेले आहेत आत्ताच जस्ट वाडा बघायला. वाडा बघायला यायचं असं का वाटलं तुम्हाला?
म्हणजे बऱ्याच दिवसापासून एक इच्छा होती की जेधे घराण्याचा इतिहास तर सगळ्यांना माहीतच आहे.
बरोबर
जेधे घराण्याचा इतिहास फार मोठा आहे. त्यांनी जे बलिदान जे दिलेलं आहे, म्हणजे महाराजांच्यासाठी जे काम केलेलं आहे ते आत्तापर्यंत ऐकून होतो.
बरोबर बरोबर.
पण आत्ता इथेच केंजळगडला आणि रायरेश्वरला आल्यावरती तिथे समजलं इथे वाडा आहे.
हम्म
याच्या अगोदर पण माहिती होतं, पण इथे येणं झालं नव्हतं.
हम्म बरोबर.
पण आता येत असतानाच मध्ये एकदा समाधीचा बोर्ड दिसला, तिथून आत आल्यावरती वाडा आहे असं समजल्यावरती वाड्याला भेट द्यायला म्हणून इकडे आलो.
हम्म हम्म तुला काय म्हणायचं याच्यावरती?
खरं तर म्हणजे इतिहास म्हणजे सर्व किल्ले वगैरे शोधणे जाणून घ्यायचे होते. हा माझ्यापेक्षा जास्त फिरलाय किल्ले, पन्नासच्या वरती वगैरे फिरून झालेत.
बरोबर.
तर काल असंच विचार निघाला, आज थोडी सुट्टी आहे तर रायरेश्वर बघून येऊ, जिथून महाराजांनी खरं तर सुरुवात केली होती.
हम्म. बरोबर.
तर मग इथे आल्यानंतर वाटेत बोर्ड दिसला की इथे kanhoji jedhe, आणि गेल्या तीन चार दिवसापासूनच श्रीमान योगी पुन्हा वाचतो आहे, तर दुसऱ्या तिसऱ्यांदा वाचतोय.
बरोबर.
त्यामध्ये मग यांचा उल्लेख आहेच kanhoji jedhe यांचा. मग म्हटलं चला इकडे आलोच आहोत तर नक्की भेट देऊन जाऊ.
बरोबर. बरोबर. तर मित्रांनो, आता kanhoji jedhe यांचा वाडा पाहून मी आता परतीचा प्रवास सुरू करतोय. तर मित्रांनो, तुम्हाला हा वाडा कसा वाटला? पुरातत्व खात्याने खूप चांगल्या पद्धतीने या वाड्याची डागडुजी केलेली आहे, परत फेरबांधणी केलेली आहे आणि यामुळे खरं तर त्यांना पहिला सल्यूट केला पाहिजे, कारण या ऐतिहासिक ज्या वास्तू आहेत तर त्या वास्तूंचं जतन जे आहे ते पुरातत्व खातं जे आहे ते चांगल्या पद्धतीने करतंय. कारण अं, तसं बघितलं तर फार आतमध्ये हे कारी हे गाव आहे, अगदी म्हणजे रायरेश्वराच्या पायथ्याला आहे. तरी पण रोड जर तुम्ही बघितले, रोड पण खूप चांगले केलेले आहेत, इकडे येण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही. फक्त पब्लिक ट्रान्सपोर्ट जो आहे तो पब्लिक ट्रान्सपोर्ट थोडासा कमी आहे या बाजूला, तर त्याच्यामुळे स्वतःची बाईक किंवा स्वतःची फोर व्हीलर वगैरे असेल हा वाडा बघायला तुम्ही येऊ शकता. अगदी म्हणजे फॅमिलीला बघण्यासारखा आहे. त्यानंतर यंग मुलांसाठी पण एक प्रेरणा इथं आल्यानंतर मिळणार आहे मित्रांनो. तर या वाड्याला जेवढं शक्य तेवढं चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा माझा प्रयत्न होता. तर हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि आपला चॅनल जर आपण अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो, तुम्ही जर रायरेश्वर किल्ल्याचा आपला व्हिडिओ बघितला नसेल तर त्या रायरेश्वर किल्ल्याच्या व्हिडिओची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, आय बटनवरती देत आहे, तर तो पण तुम्ही नक्कीच बघून घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.